जय श्रीमन नारायण. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय 10वा, विभूती योग, श्लोक 30वा.
प्रह्लादश्चास्मि दैत्यानां कालः कलयताम् अहं मृगाणां च मृगेन्द्रोऽहं वैनतेयश्च पक्षिणाम्. ॐ.
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विभूती योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, राक्षसांमध्ये मी प्रल्हाद आहे. जे मोजतात किंवा नियंत्रित करतात त्यांमध्ये मी वेळ किंवा काळ आहे. सर्व प्राण्यांमध्ये मी सिंह आहे. सर्व पक्ष्यांमध्ये मी गरुड आहे. प्रत्येक चांगल्या गुणाचे उदाहरण म्हणून कुठले तरी उदाहरण देणे स्वाभाविक आहे, परंतु ज्याला सत्पुरुषांच्या सर्व गुणांचे उदाहरण म्हटले जाते तो प्रल्हाद, ज्याचा जन्म राक्षस जातीत झाला, तो प्रल्हाद महान आहे. प्रल्हादाने श्रीमन नारायण सर्वोच्च असल्याचे घोषित केले आणि आस्तिक सिद्धांत स्थापित केला. श्रीमन नारायण यांच्या वर्चस्वाच्या स्थापनेसाठी त्यांनी सर्व वेदनादायक शिक्षा सहन केल्या आणि त्यांचे वडील हिरण्यकश्यपूचे सर्व नास्तिक सिद्धांत नाकारले. तसेच प्रल्हादामुळे श्री नरसिंह भगवानांचा अवतार झाला. तो प्रल्हाद महान आहे. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते तो प्रल्हाद आहे आणि त्या प्रल्हादामध्ये त्यांनी त्यांचे उच्च रूप किंवा अंश ठेवला आहे. काळ ही सर्वात शक्तिशाली शक्ती आहे जी या विश्वातील प्रत्येक घटकाला नष्ट करू शकते. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते तो काळ आहे. त्यांनी त्या काळात त्यांचे तत्व उच्च ठेवले आहे किंवा त्यांचा अंश ठेवला आहे. सिंह हा प्राणी जंगलाचा राजा आहे. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते तो सिंह आहे. त्या सिंहामध्ये त्यांनी त्यांचा अंश ठेवला आहे. गरुड हे वेदांनी सुचवल्याप्रमाणे दैवी वाहन किंवा श्रीमन नारायण यांचे वाहन आहे.
सर्व पक्ष्यांमध्ये गरुड श्रेष्ठ आहे. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते तो गरुड आहे आणि त्या गरुडामध्ये त्यांनी आपला अंश ठेवला आहे. श्रीकृष्ण परमात्म्यांची शिकवण लक्षात ठेवून जेव्हा आपण प्रल्हादाचे नाव ऐकतो, आपण काळाबद्दल ऐकतो, आपण सिंह पाहतो, आपण गरुड हे नाव ऐकतो, तेव्हा त्यांच्यामध्ये श्रीकृष्ण परमात्म्यांचे दिव्य तेज किंवा दिव्य अंश आहे हे ओळखूया. श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
प्रह्लादश्चास्मि दैत्यानां कालः कलयतामहं मृगाणां च मृगेन्द्रोऽहं वैनतेयश्च पक्षिणां. श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव. सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीमन्नारायण.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय 18 श्लोक 65 ते 70 मध्ये 8 गोष्टी करण्यासाठी दिले आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या 8 गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या 8 क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या 8 क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या 8 क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज.
जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा, करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
प्रह्लादश्चास्मि दैत्यानां कालः कलयताम् अहं मृगाणां च मृगेन्द्रोऽहं वैनतेयश्च पक्षिणाम्. ॐ प्रह्लादश्चास्मि दैत्यानां कालः कलयतामहं मृगाणां च मृगेन्द्रोऽहं वैनतेयश्च पक्षिणां. श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव. सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीमन्नारायण.